नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत sitting arrangement I B P S पॅटर्नची. मित्रांनो, ही पाच मार्काला I B P S pattern I B P S जे एक्झाम कंडक्ट करतात त्यामध्ये विचारू शकते. तर चला तर आपण सॉल्व करूया. काय म्हणता मित्रांनो, इथं एका पहिले आपण पझल वाचून घेऊ. एका चौकोनी टेबलाभोवती P P Q R S T U आणि व्ही आणि डब्ल्यू असे आठ लोक बसलेले आहे की त्याच्या त्यांच्यापैकी चार चौरसाच्या चार कोपऱ्यावर आहे बसतात, तर चार बाजूच्या मध्यभागी बसतात. कोपऱ्यात बसलेले लोक केंद्राकडे पाहतात, केंद्राच्या बाहेर तोंड करतात. कोपऱ्यात बसलेले लोक केंद्राच्या बाहेर तोंड करत आहेत, तर मध्यभागी बसलेले लोक हे केंद्राकडे तोंड करत आहे म्हणतात. तर मित्रांनो, आपण चौकोन बनवूया. मित्रांनो, हे ही सॉल्व करताना दोन याच्यात सॉल्व करा, दोन पॉसिबिलिटी बनवायची. चला पहिली बनवू आपण. हा चौकोन आहे, हा दुसरा चौकोन आहे. हा कोणत्यात बसलेले लोक आहे? कोपऱ्यात. हे कोपऱ्याच्या मध्यभागी म्हणजे चौकोनाच्या मध्यभागी बसलेले आहे. तर काय म्हणताय, मध्यभागी बसले, कोपऱ्यात बसलेले लोक काय म्हणतात? कोपऱ्यात बसलेले लोक काय म्हणतात? कोपऱ्यात बसलेले लोक हे केंद्राच्या बाहेर तोंड करत आहे म्हणते. मग हे बाहेर तोंड, कोपऱ्यात बसलेले हे आहे, हे म्हणून यांचे तोंड बाहेर करा. मध्यभागी बसलेले लोक केंद्राकडे म्हणजे अंदर पाहत आहे. तर मग केंद्राकडे जो पाहते, केंद्राकडे पाहते त्याचा उजवी बाजू ही असते. ही कोणती ती उजवी, आणि ही कोणती असते? ही डावी बाजू असते. कोणती? ही डावी, ही उजवी. आणि जो केंद्राच्या बाहेर पाहते, हा केंद्राच्या बाहेर पाहता, याची उजवी ही बाजू असते आणि डावी ही बाजू असते. मित्रांनो, आता आपण सॉल्व करू.
काय म्हणता पहिले वाचा. आर हा व्हीच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला बसला आहे. आर आर हा व्हीच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला, म्हणजे आर हा व्ही आहे, आर हा व्हीच्या उजवीकडे दुसऱ्या बाजूला बसला आहे, दुसरे म्हणजे दुसरीकडे बसला आहे. काय म्हणताय? उजवीकडे दुसऱ्या बाजूला बसलेला आहे आर. इंग्लिशमध्ये बोलूया. Second to the R is second to the right of V. हां, आर हा व्हीच्या सेकंड राईटला, म्हणजे आर हा व्हीच्या उजवीकडे दुसरा आहे. आर हा व्हीच्या उजवीकडे दुसरा, हे फिक्स झालं, हे माहिती आहे आपल्याला. फक्त एक व्यक्ती आर आणि डब्ल्यूमध्ये बसला. आर आणि डब्ल्यूमध्ये का एक व्यक्ती बसला आहे. मग इथं लिहा आर, आर भेटला. आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे. आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे. आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे, हे एवढं तर फिक्स आहे. आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे. आर आणि हे बघा, फक्त एक व्यक्ती आर आणि डब्ल्यूमध्ये बसतो. पी हा डब्ल्यू या जवळचा शेजारी नाही. पी आणि डब्ल्यू हे शेजारी नाही, म्हणजे पी पी डब्ल्यू या जवळ बसत नाही आणि कोपऱ्यावर बसत नाही. का? पी हा कोपऱ्यावर बसत नाही, इकडे पी नाही बसत. क्यूचे तोंड यस यसकडे आहे, म्हणते क्यूचे तोंड यसकडे आहे. लिहा क्यूचे तोंड हे यसकडे आहे. जो यूच्या डावीकडे लगत बसतो कोण? जो म्हणजे कोण? यस. यूच्या डावीकडे लगत बसतो. हा का करतो? यूच्या यूच्या डावीकडे बसतो. आता काय लिहायचं आपण? पहिले आपण पहिले आपण हे घेऊ, इथून सॉल्व करू. पर्टिक्युलर कोण कुठं बसलं हे आपल्याला सांगितलं नाही, म्हणून आपण दोन पॉसिबिलिटी. चला एक वेळ आपण व्ही व्हीचं तोंड अंदर आहे त्या हिशोबाने करू. व्हीचं तोंड अंदर इथं आहे, चला व्हीच्या उजवीकडे दुसरा आर आहे, बरोबर. आर आणि डब्ल्यू यांच्यामध्ये एक आहे, पुन्हा इथे एक डब्ल्यू झाला. पुन्हा आता व्हीचं तोंड बाहेर घेऊ आपण. व्हीचं तोंड बाहेर घेतलं, व्हीच्या उजवीकडे दुसरा आर आहे, बरोबर. हा आर, व्ही आणि आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे, आर आणि डब्ल्यूमध्ये एक व्यक्ती आहे. हे संपलं, झालं. नंतर काय आलं? नंतर काय आलं? क्यू. हां, आणि बघा इथं आता हे वाली घ्या. आता कोणती?
आता आता आपण हे सॉल्व करू. इथं काय म्हटलं आहे, यस हा यूच्या डावीकडे लगत डावीला आहे, यस हा यूच्या लगत डावीला आहे आणि यूच्या समोर आहे, यूच्या समोर आहे. आता पाय इथं आपण यू घेतला, डावीकडे हे होईल, इथं यू येते, आता इथे व्ही आहे, इथं यू घेतला तर इथं इथं येईल ना. इथं समजा आपण यू घेतला तर डावीकडे कोणती होती इकडे होईल, म्हणून यू इथं येईल का, नाही येत. समजा इथं यू घेतला, यूच्या डावीकडे काय होईल, हे होईल. तर यूच्या डावीकडे कोणतं होईल, हे होईल. आणि याच्यासमोर काय जागा शिल्लक आहे, बरोबर. पण आपण समजा इथं यू घेतला, ती डावी बाजू ही होईल, यूची डावी बाजू ही होईल, इथं मग समोर येईल का यस, यस इथं येईल, इथं यू क्यू येईल का, नाही येत, म्हणून कुठं येईल, म्हणून इथं आपण यू इथं बसू. आपण कुठं बसवायचा यू, यू इथं बसू, यू इथं बसवला, यूच्या लगत डावीकडे काय, यूच्या लगत डावीकडे यस आहे, बरोबर. इथं यस घेतला, यसच्या समोर कोण आहे, क्यू आहे, झालं. आता पहा क्यू आहे झाला, इथं क्यू, इथं कुठं जागा आहे, ते जागा कुठं आहे, ते जागाच नाही आहे. तुम्ही इथं यू घेतला तर डावीकडे इथं नाही येत, इथे यू घेतला, यूच्या डावीकडे इथे येते, हां यूच्या डावीकडे कुठे येते, यूच्या डावीकडे यस इथे येते, बरोबर. आला, इथं क्यू येईल, आला क्यू, क्यू इथं आलं, एक मिनिट थांबा, आलं यस, यसच्या इथं क्यू आला, म्हणजे हे संपलं आपलं, हे संपलं. आता कोणतं राहिलं, पी आणि डब्ल्यू. हे बघा पी आणि डब्ल्यू जवळ जवळ नाही आहे आणि पी हा कोणत्यावरही बसला नाही आहे. काय म्हणतात, पी हा कोणत्यावर बसला नाही आहे. पी आणि डब्ल्यू इथं नाही, इथं पी येत नाही, डब्ल्यू पी कुठे येईल, इथं येईल, पी कोणत्यावर नाही. आता पहा डब्ल्यू कुठे इथं, हां डब्ल्यूच्या जवळ इथं पी नाही आहे आणि पी कोणत्यावरही नाही आहे. समजा इथं पी लिहिला आपण तर काय होईल, ही पी इथं लिहिला आपण तर हे इथं का सांगितलं आहे, पी कोणत्यात बसून नाही आहे म्हणते, म्हणून हे चुकलं, हे चुकलं. आता इथं आपण लिहिलं पी, इथं लिहिलं आपण, तर राहिला कोण, आता राहिला कोण, S T U P Q R S, हा टी राहिला, हा टी इथं येईल. समजलं मित्रांनो, आपली आपण जे सॉल्व केलं आहे दोन पॉ पॉसिबिलिटी घेऊन सॉल्व केलं आपण, त्यामुळे आपलं हे उत्तर बरोबर आहे. कोणतं उत्तर बरोबर आहे आपलं, हे वालं उत्तर जे आहे. हे आपण जी पझल सोडवली आहे ही पूर्ण पझल आपली ही बरोबर आहे, ही कॅन्सल झाली, ही बरोबर आहे. समजलं मित्रांनो?
तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.